17 ऑगस्ट 2025 रोजी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पवित्र आशीर्वादाने वननेस वन प्रकल्पाचा पाचवा टप्पा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन देशभरातील 600हून अधिक ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात आयोजित केला. पुणे जिल्ह्यामध्ये भरावपूर या ठिकाणी देखील या प्रकल्पाचा पाचव्या टप्प्याचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी 1000 वृक्ष लावण्यात आले. त्यांची देखभाल मिशनच्या माध्यमातून करण्यात येणार आहे, अशी माहिती मिशनचे ताराचंद करमचंदानी यांनी दिली. यापूर्वी या ठिकाणी लावण्यात आलेल्या वृक्षांचे सुंदर जंगलामध्ये रूपांतर झालेलं पाहायला मिळालं. संत निरंकारी मंडळाचे सचिव जोखिंदर सुखीजा यांनी विस्तृत माहिती देताना सांगितलं की वननेस वन मोहीम ही केवळ हिरवळ पसरवण्याचा उपक्रम नाही, तर निसर्गाशी, मानवी जबाबदारीशी आणि सह अस्तित्वाशी असलेल्या संबंधाची भावना मजबूत करण्यासाठी एक समर्पित प्रयत्न आहे. 2021मध्ये सुरू झालेली ही मोहीम आता हिरवागार झाडांमध्ये रूपांतरित झालंय, ज्यांची लहान जंगलाचं रूप धारण केलंय. स्थलांतरित पक्ष्यांचं पुनरागमन या जंगलामध्ये जैवविविधतेचे पुनरुज्जीवन हे सिद्ध करते की हा प्रयत्न केवळ पर्यावरणाचं रक्षण करण्याचं साधन बनला नाही, तर निसर्गाला पुनर्जीवित करण्याचं साधन देखील बनलंय. वननेस वन प्रकल्प केवळ वृक्षारोपण नाही, तर तो निसर्ग सेवा आणि सहअस्तित्वाची एक जिवंत चळवळ आहे. ही मोहीम भावी पिढ्यांना हिरवेगार वातावरण देण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. लावलेल्या रोपांची काळजी आणि संरक्षण करण्याची ही प्रतिज्ञा म्हणजे त्यांना घनदाट स्वावलंबी जंगलात रूपांतरित करण्याच्या दिशेने एक ठोस पाऊल आहे, जेणेकरून भावी पिढ्यांना देखील जिवंत वारशाचा फायदा घेता येईल. सद्गुरूंच्या छत्रछायेखाली वननेस वन ही मोहीम सेवा, समर्पण आणि निसर्गावरील प्रेमाची एक पद्धत आहे, जी पर्यावरण संरक्षणाला आध्यात्मिक अनुभवात रूपांतरित करते. निसंशयपणे ही एक मोहीम स्पष्ट संदेश देते की झाडे लावणे केवळ एक कार्य नाही, तर संस्कार आहे. सेवा करणे हे केवळ एक कर्तव्य नाही, तर ती एक साधना आहे, जी निरंकारी मिशन खूप सुंदररित्या पार पाडत आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj24Taas, Pune.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.